रायगड जिल्ह्यात पावसाची जोरदार बॅटिंग, प्रमुख नद्यांनी इशारा पातळी ओलांडली. रायगड जिल्ह्यात पावसाची जोरदार बॅटिंग सुरू असून प्रमुख नद्यांनी इशारा पातळी ओलांडण्याची सुरुवात केल्याने रायगड जिल्हाधिकाऱ्यांनी शाळांना सुट्टी जाहीर करण्याचे आदेश दिले आहेत. सलग 2 दिवस ढगफुटीप्रमाणे मुसळधार पाऊस कोसळतोय. सखल भागात ठिकठिकाणी पाणी साचले. मुसळधार पावसाचा जोर वाढल्यामुळे रोह्यामधील कुंडलिका, खालापूरमधील पाताळगंगा नदीने इशारा पातळी ओलांडली असून नागोठणेमधील आंबा नदीने देखील इशारा पातळी गाठली आहे. पुढील काही तासात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे शाळांना देखील सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट असल्यामुळे किनारपट्टी भागातील मच्छीमार आणि स्थानिक नागरिकांना घरीच राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. जिल्हा प्रशासन सुद्धा सतर्क झालं आहे. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.